नमस्कार सर हां नमस्कार काय नाव आपलं सर मी सिद्धार्थ वानखेडे कुठे असता आपण राहायला पुण्याला सांगलीला असतो ओके आणि मला शुगर आहे दोन हजार पंधरा पासून दोन हजार पंधरा पासून शुगर आहे बरं हे एनटॉक्स टी आणि एनटॉक्स डी हे समर्थ सोशल फाउंडेशनचं जे प्रोडक्ट आहे ते मला दोन वर्षापूर्वी माहीत पडलं आणि आता ते सुरुवात केली खरं म्हणजे hmm. एक महिना झाला एक महिन्यापूर्वी माझं शुगर जे होत ते जेवणापूर्वी होत दोनशे सत्तेचाळीस आणि जेवणानंतरचे आहे चारशे एकोणऐंशी एकोणऐंशी ओके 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 मला याचा खूप त्रास होत होता थकवा तर येतोच होता पायाला खूप जळजळ होत होती कुठल्याही प्रकारचं ऍलोपॅथी घेत नव्हतं ओके आणि अलोपेथी घेतली तर मला खूप त्रास व्हायचा भूक ला लागायची थरथरायचं आणि झोप खूप लागायची त्याच्यामुळे मी एलोपॅथीवर माझा विश्वास नव्हता त्याच्यामुळे काही घेत नव्हतं हे जेव्हा मला अनेक आयुर्वेदिक मी प्रॉडक्ट घेतले एम एल की पण प्रोडक्ट घेतले तर हे जेव्हा मी प्रोडक्ट घेतलं तेव्हा मला एका महिन्यामध्ये माझं शुगरचा रिझल्ट असा आहे की माझी सुरुवातीला जेवणापूर्वी जी होती एका महिन्यापूर्वी तीनशे तीन सत्तेचाळीस होती पण आता बघितलं तर माझी बघा सर शुगर माझी जेवणापूर्वीची चौसष्ट आली दोनशे चौसष्ट आली आणि जेवणानंतरची बघा सुरुवातीची होते चारशे एकोणऐंशी होती तर आज मी एका महिन्यानंतर चेक केलं तर तीनशे नऊ आली तीनशे नऊ आली ओके ओके खूप चांगला असा फरक पडला चांगला फरक पडला सुरुवातीला आणि जेवणानंतर सत्तर कमी झालं अरे वा अरे वा अभिनंदन अभिनंदन सर मी असं वाटेल की बाबा माझी पूर्णपणे बरी नाही झाली एक महिन्यामध्ये होणार पण बरोबर बड़ आहे मी हाच कोर्स जर दोन तीन निश्चितच नक्कीच आपण हे आमच्या औषधाने समाधानी आहात सर बिलकुल बिलकुल खूप समाधानी आहे आणि माझी पायाची जळजळ पण थोडी कमी झाली वेरी गुड तीन चार वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत झोप लागत नव्हती मी आता झोपाला लागलो पूर्णपणे तरी नाही झालं पण बऱ्याच प्रमाणामध्ये okay, okay. okay, कमी झालं खूप वेदना व्हायच्या खूप आग व्हायची ओके प्रमाण कमी झालं मला झोप आता येतो नाही याचप्रमाणे तुम्ही आपला डोस नियमित दिलेले पथ्य आणि थोडा शारीरिक व्यायाम या तीन गोष्टी तुम्ही प्रॉपर केल्यात त्यामुळे तुम्हाला चांगला हा रिझल्ट मिळालेला आहे ला सर मी शारीरिक व्यायाम पण करत नाही आहे अच्छा वॉकिंग करतो थोडं हळूहळू मी सुरू करतो योगा वगैरे किंवा कपाल भारती आणि ते जे काय आहे रामदेव बाबाचं व्यायाम

केल्या अनेक लोकांनी मला विचारलं आणि माझा मी जास्त मोठ्या प्रमाणात काम सुरू नव्हतं केलं कारण मला असं वाटत होतं की स्वतःचा रिझल्ट काय एक्झॅक्टली आणि त्याच्यामुळे स्वतःचा मी हा खूप मोठा रिझल्ट आहे आणि खूप मला मी समाधानी आहे आता मोठ्या प्रमाणात मी हे काम पण करणार आहे ओके ओके सर ओके आपलं वय किती आहे सर माझं वय आहे त्रेसष्ट वर्ष आणि मला तानाजी पडवळे यांनी खूप मदत करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनाही खूप धन्यवाद